महाराष्ट्रातील महायुतीचे भाजप नेतृत्वाखालील सरकार हे महाराष्ट्र द्वेषी आणि शिवद्रोही असल्याचा आरोप नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड यांनी केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीत झालेल्या भ्रष्टाचारामुळे शिवाजी महाराजांचा अपमान झाल्याचं छाजेड यांनी म्हटले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मत मागण्यासाठी सरकारने घाईघाईत पुतळा उभारण्याचं काम केलंय आणि त्यामुळे पुतळ्याची योग्य ती काळजी घेतली नाही असे छाजेड यांनी सांगितले आहे. सत्तेतील नेते आणि अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे शिवाजी महाराजांचा अपमान झाला असून अशा सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही असे त्यांनी स्पष्ट केलंय. छाजेड यांच्या म्हणण्यानुसार महायुतीतील काही नेत्यांनी यापूर्वीही आपल्या वक्तव्यांमुळे देशातील महामानवांचा अपमान केला आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारातील आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे नेते करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. नाशिक शहर काँग्रेस भवन या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने सरकार विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी सरकारच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेमध्ये दोषी असलेल्या व्यक्तींना तात्काळ कठोरात कठोर शासन करावे, तसेच सत्तेतील दोषी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी छाजेड यांनी केली आहे. अपमान करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड, युवक शहर अध्यक्ष स्वप्नील पाटील, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष हनीफ बशीर, भालचंद्र पाटील, नाशिक जिल्हा एन एस यू आय अध्यक्ष अल्तमश शेख, महिला अध्यक्ष स्वाती जाधव, एस टी विभाग अध्यक्ष संतोष ठाकूर, ओबीसी विभाग अध्यक्ष गौरव सोनार आणि इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि ज्या पद्धतीने घाईघाईमध्ये हा पुतळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्याचा घाट घालण्याकरता ज्या पद्धतीने घाईघाईमध्ये हा पुतळा उभारला आणि हा पुतळा उभारत असताना जो भ्रष्टाचार करण्यात आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यात आला. खरं तर हा नुसता पुतळा शिवाजी महाराजांचा पुतळा नव्हता. शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत, या देशाची अस्मिता होती आणि शिवाजी महाराजांचा पुतळा उभारत असताना इतका निष्काळजीपणा या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकारने केला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने प्रतिक्रिया उमटली, सामान्य जनतेला न पटणारी ही गोष्ट आणि सामान्य जनतेच्या अस्मिताला धक्का देणारी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर ज्यांनी हा पुतळा घाईघाईत बांधण्याचा आदेश दिला, पहिली गोष्ट म्हणजे त्यांना अटक व्हायला पाहिजे, त्यांच्याही कारवाई व्हायला पाहिजे. नुसतं कॉन्ट्रॅक्टर, नुसतं शिल्पकार यांच्यावर कारवाई न करता या महाराष्ट्रातील सरकार बरखास्त व्हायला पाहिजे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. त्या त्यानंतर छत्रपतींचा पुतळा कोसळल्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या नेत्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या की वाईटातून काहीतरी चांगलं होईल, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं याच्यापेक्षा वाईट घटना या महाराष्ट्रात घडलेली नाही. आणि मला वाटतं जनतेला कळून चुकलेलं आहे की महामानवांचा अपमान करण्यामध्ये सुद्धा महायुती सरकार मागे राहिलेलं नाही. तुम्ही किती योजना आणल्या, तुम्ही किती लोकांना लालूच दाखवलं, तरी छत्रपतींचा अपमान करणारा सरकार आता या महाराष्ट्रात राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आगामी काळात जनता यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
अतिशय वाईट अशी घटना ही महाराष्ट्रामध्ये घडली. मालवण येथील राजकोट या ठिकाणी युती सरकारने बांधलेला, उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा भ्रष्टाचारामुळे कोसळला. शिवाजी महाराज हे केवळ आमच्यासाठी एक राजे नाहीये, ती महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे आणि म्हणून असा कधी न घडणारा गुन्हा या युती सरकारकडून झालेला आहे. याची अतिशय मोठ्या प्रमाणात चौकशी झाली पाहिजे आणि मी तर म्हणतो शिल्पकार किंवा त्या आर्किटेक्ट यांना दोषी धरण्यापेक्षा महाराष्ट्र गव्हर्नमेंट, युती सरकार आणि केंद्र सरकार यांना याबाबत का दोषी ठरू नये असा एक सर्वसामान्य जनतेमध्ये प्रतिक्रिया उमटत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.